शाळेचं गेट अंगावर पडून विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. करवीर तालुक्यातल्या केर्ले गावातली ही घटना आहे. शाळेचं गेट अंगावर पडून विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. करवीर तालुक्यातल्या केर्ले गावातली ही घटना असल्याचं समजतंय. या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अमर पाटील. अमर, काय संपूर्ण प्रकार घडला, कुठलीही घटना आहे, काय घडलंय?
आज सकाळी शाळेला विद्यार्थी आला होता, कुमारा स्कूल विद्यार्थी, सहावीत शिकणारा विद्यार्थी स्वरूप माने, आणि लघुशंकेचे जात असताना ते कमकुवत झालेलं गेट होतं आणि ते त्याच्या अंगावर त्यांना हात लावलेलं पडलं.
हम्म
त्या बघणाऱ्या कोणाच्या लक्षात आलं नाही.
हम्म
ते पडल्यानंतर माणसाने जाताना माणसाने उचललं, परंतु त्याच्या आधी त्याला दुखापत झाली होती डोक्याला आणि त्याचा मृत्यू झाला होता.
हम्म
त्याला Kolhapurच्या रुग्णालयात आणलं असता त्याला मृत्यू घोषित करण्यात आलं होतं. तेजस, गेल्या काही दिवसापासून असे मोठे गेट जे सार्वजनिक ठिकाणी असतात याची देखभाल दुरुस्ती व्यवस्थित होत नाही अशा बऱ्याच ठिकाणी घटना घडलेल्या आहेत.
हम्म
ह्या कुमार विद्या मंदिर पण ते शाळेच्या गेटची देखभाल दुरुस्ती व्यवस्थित झालेली नसल्याचा आरोप आता इथले शाळा शिक्षण समितीचे सदस्य करत आहेत.
जी, धन्यवाद अमर आपण दिलेल्या माहितीसाठी.